प्लास्टिक पाईप आणि मॉस्किटो कॉईलने माईक बनवून गाठले 2 करोड व्ह्यूज, ठरला हिट कंटेंट क्रिएटर. आजच्या या काळात सोशल मीडियाने धुमाकूळ घातला आहे. बरेच लोक आपल्या आपल्या शैलीने व्हिडिओज बनवत सोशल मीडियावर आपली एक वेगळी ओळख निर्माण करत आहे. याची दखल घेत बऱ्याच लोकांचा सत्कार सुद्धा घेण्यात आला. त्यातीलच एक गोंड प्लॉट वर्धा येथील तरुण कंटेंट क्रिएटर आदेश ढगे यांनी प्लास्टिकच्या पाईप आणि मॉस्किटो कॉईल वापरून स्वतःचा माईक तयार करत आपल्या कंटेंट क्रिएशनची सुरुवात केली. त्याचे हे जिद्दीचे प्रयत्न फळाला आले असून त्यांनी आता 12,000 पेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवले आहेत. त्यांच्या फॉलोअर्समध्ये भारतासह बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान आणि UAE मधील लोकांचाही समावेश आहे. सचिन पावडे मित्र परिवार आणि वैद्यकीय जनजागृती मंचद्वारा आयोजित वर्धा क्रिएटर्स अवॉर्डमध्ये आदेश ढगे उत्कृष्ट कंटेंट क्रिएटर म्हणून सन्मानित करण्यात आले व प्लास्टिक पाईप आणि मॉस्किटो कॉईलने माईक बनून युवकांना प्रेरित केले व तसेच सुप्रसिद्ध ॲक्ट्रेस गिरिजा ओक यांनी सुद्धा त्यांच्या या आगळ्या वेगळ्या कार्याचं कौतुक केले. जवाहर नवोदय विद्यालयातून शिक्षण पूर्ण करून त्याने इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतली, परंतु रुची नसल्यामुळे तो पहिल्याच वर्षी सोडून गेला आणि आपल्या स्वप्नांमागे लागला. आज संपूर्ण भारतातील मोठ्या कंपन्या जसे की बियर्डो व अलाइस ब्ल्यू यांच्यासोबत कोलॅबरेशन करून त्याने आपल्या कार्याची एक नवीन दिशा दाखवली आहे. कंटेंट क्रिएशन सोबतच त्याला आता सिनेमा बनवण्याचं वेड लागलंय. या यशस्वी कारकिर्दीसह आदेश शिक्षणाशी संबंधित सामाजिक मुद्द्यांवर एक विशेष सिनेमा घेऊन येत आहे, ज्याची तयारी सध्या जोरात सुरू आहे. त्याच्या कष्टांच्या आणि कल्पकतेच्या जोरावर आदेश ढगेने डिजिटल माध्यमात स्वतःची ओळख निर्माण केली आहे आणि त्याच्या या आगामी प्रकल्पांवर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.